नमस्कार, Surekha's Kitchen Secrets सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पासाठी एकदम सोप्या पद्धतीने मोदक. सर्वप्रथम ओल्या नारळाचा कडक भाग काढून टाकायचा, त्याचे बारीक तुकडे करून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तुम्ही इथे खोवलेलं खोबरंही वापरू शकता. मग एका भांड्यामध्ये दोन चमचे तुपात बदाम, काजू, पिस्ता तुम्हाला जे हवे असतील ते ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे. ते काढून बाजूला ठेवायचे व त्याच भांड्यामध्ये दोन कप मिक्सरला बारीक केलेलं ओलं खोबरं परतायला टाकायचं. त्याच्यावरून दोन चमचे तूप घालायचं. ओलं खोबरं पाच मिनिट परतल्यावर त्याचा ओलेपणा निघून जातो. मग त्यामध्ये एक कप साखर, अर्धा कप दूध घालून ते परतून घ्यायचं. हे सर्व मध्यम आचेवरच परतायचं आणि सतत ढवळत राहायचं. यातील साखर विरघळल्यानंतर त्यात तीन टीस्पून Milk powder आणि अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची. मिश्रणाचा अशा प्रकारे गोळा तयार व्हायला लागला की ड्रायफ्रूट्स घालायचे. या प्रोसेसला सर्वसाधारण पंधरा ते वीस मिनिट लागू शकतात. आता हे गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर साच्याला तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे मोदकाच्या साच्यामध्ये भरून त्याला मोदकाचा आकार द्यायचा. पहा किती सुंदर मोदक तयार झालाय. तुम्ही हे दोन्ही बाजूला भरून पण करू शकता किंवा बंद साच्यामध्येही भरू शकता. या प्रमाणामध्ये चोवीस ते पंचवीस मोदक झालेत. अशा प्रकारे झटपट आणि एकदम चविष्ट मोदक तयार आहेत.
चॅनलला like करा, share करा आणि subscribe करा. Thank you.